गरजेची वाटत आहे का तुम्हाला विधानसभेसाठी?
निश्चितच आहे, कारण हे सारे जे प्रश्न आहेत, दररोज तेरा शेतकरी आत्महत्या करतायत. रा-, देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. याची जाणीव ना सत्तेतल्या लोकांना आहे ना विरोधातल्या लोकांना आहे. एकमेकाची उणी दोन्ही काढणे, एकमेकाला बघून घेण्याची भाषा करणं, जणू काही टोळी युद्धच महाराष्ट्रामध्ये चाललंय असं सगळे हे वर्तन होत असताना, अरे हे सामान्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, शेतमजुरांचे आहेत, महिलांचे आहेत, बेरोजगारीचे आहेत, युवकां विद्यार्थ्यांचे आहेत, नोकऱ्या मिळत नाहीत, पोरांची लग्न होत नाहीत, पण ह्याच्याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातले चळवळीची पार्श्वभूमी असणारे छोटे छोटे जे पक्ष आहेत, त्या सामाजिक संघटना आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन या सगळ्यांच्या सल्ल्यानं, या, या सगळ्यांच्या मदतीनं खरेखुरे जनतेचे प्रतिनिधी शोधून काढून ज्यांच्याकडे व्हिजन आहे, ज्यांचा हात स्वच्छ आहे, ज्यांचं चारित्र्य स्वच्छ आहे, ज्यांना जे खरं खरेखुरे सामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करू शकतात. जसा प्रयोग दिल्लीमध्ये झाला, जसा प्रयोग पंजाबमध्ये झाला आणि तो यशस्वी झाला, तशा पद्धतीनं जनतेतून जनतेचे उमेदवार तयार करायचे आणि त्यांना एका आघाडीमध्ये आणून एक समर्थ असा सक्षम पर्याय द्यायचा. आजचे हे दोन्ही आघाडीमध्ये असणारे प्रस्थापित राजकारणी हे धंदेवाईक राजकारणी झालेले आहेत. चार वर्ष नऊ महिने ते गायब असतात आणि मग शेवटचे दोन तीन महिने प्रगट होतात, पांढरे कपडे डगले घालून बाहेर पडतात आणि मग त्यांना जनतेची काळजी वाटायला लागली. या सगळ्या प्रस्थापितांची दुकानदारी बंद पाडण्यासाठी म्हणून आम्ही हा प्रयोग करणार आहोत.